मला वाटतं लोकांना कळत नाही की एक छोटीशी मागणी संपूर्ण लग्न कसं बिघडवू शकते. ही त्यातलीच एक गोष्ट आहे. ऐका, तिला दिवाळीसाठी अपसिट रुपयांची साडी हवी होती. त्याने सी वीस दिले आणि म्हणाला, नंतर आपण चांगली घेऊ. तिने हट्ट केला. तिच्या आईला फोन केला. फोन तिच्या नवऱ्याला दिला. तिच्या आईने सुनेला खडसावले आणि मुलीची बाजू घेतली. मग थेट तिला हजार रुपये पाठवले. तो एक क्षण एका पालकाने खाजगी भांडणात हस्तक्षेप केला. तेव्हापासून एका साखळीला सुरुवात झाली. छोटी भांडणे, मोठी भांडणे, विश्वास कमी होत गेला. शेवटी ते न्यायालयात लढत होते. हे खरंच घडलं. आईची नैसर्गिक प्रवृत्ती असते मुलांचे संरक्षण करणे, पण हस्तक्षेप करून संरक्षण करणे. त्यामुळे जोडप्यांनी एकत्र सोडवायच्या गोष्टी बिघडू शकतात. जर तुम्हाला तुमच्या मुलावर प्रेम असेल तर तिला संयम शिकवा, ऐकणे शिकवा, घरात गोष्टी कशा सोडवायच्या हे शिकवा. जुन्या गोष्टी उकरून काढायला नको. कधी कधी एका जोडीदाराने मागे हटले पाहिजे, श्वास घेतला पाहिजे, बरोबर असण्याऐवजी लग्नाला प्राधान्य दिले पाहिजे. शिकवण: खाजगी भांडणे सार्वजनिक करू नका. भांडणे जोडीदारांच्या मध्येच ठेवा. शांत राहायला शिकवा. फक्त मदत करण्यासाठीच हस्तक्षेप करा, आग लावण्यासाठी नाही. पहिले लग्न मौल्यवान असते, त्याचे रक्षण करा.